तर आजची ही नगरपालिकेची निवडणूक ही तुमच्या सगळ्यांच्या डोळ्याच्या समोर आहे की आबासाहेबांचं जे विजन होतं, कट्टर सगळ्या सर्व धर्म सद्भावना मानणारा जे गोष्ट आबासाहेबांची होती, ती आता मला या राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये दिसून आली नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्यासमोर गेलेलो नाही. आज तुम्ही त्यांचा विजन बघा, मागील 25 वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये एकही भारतीय जनता पक्षाची मला वाटतं चुकून एक आलेली असली तर सीट असेल, आणि आज ते 6-6 सीटं देत आहेत. म्हणजे यांचा पुढची वाटचाल कुठं असू शकतं ही आपल्या सर्वांना त्याची कल्पना असणं गरजेचं आहे. शेठ विकास शेठ, मी आज जो हा निर्णय घेतलेला आहे, आज मागील 15 वर्ष मी आमची ही ग्रामपंचायत सातत्याने टिकवून ठेवली. आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून छोटी मोठी जी कामं असतील, काय मागच्या 2 महिन्या अगोदर आम्ही घंटागाडीही घेतली, बारीक सुरीक कामं, लोकांचे अडीअडचणीची कामं आम्ही करत राहिलो. लोकांचा विश्वास राहिला आमच्यावर, लोकांनी आम्हाला प्रेम दिलं आणि सातत्याने निवडून दिलं. सांगायची बाब एवढी आहे, मला माझ्या गावासाठी विजन आहे शेठ, मला विजन आहे की आपल्याला माहीतच असेल की ज्यावेळी पाले केंबुर्ली ग्रामपंचायत होती आणि त्याचं 1992 साली विभाजन झालं आणि विभाजन झाल्यानंतर या ग्रामपंचायतीला महसूल गाव म्हणून पाले देण्यात आलं आणि आज आमचं हे गंधारपाले गाव अगदी तीर्थक्षेत्र पंढरपूरवाडी, जिथे 100 वर्षाची परंपरा आहे, कुठेही गेलं तर गंधारपाले गावातून आलेले आहे. बौद्धकालीन लैने असतील ते लैनेमध्ये पण कुणालाही विचारलं तर बौद्धकालीन लैने गांधारपाले इथं आम्ही जात आहोत. माझ्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आपल्याकडे एक नम्रतेची विनंती आहे की आमचा महसूल गाव जो पाले आहे ते आम्हाला गंधारपाले करून मिळावे, ही आमची आपल्याकडे एक प्रमुख मागणी आहे. तसंच पर्यटन क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्राच्या दृष्टीने अधिक से अधिक निधी ग्रामपंचायतला यावा, जेणेकरून आम्ही ग्रामस्थांच्या जे विकासात्मक बारीक सुरीक काही कामं असतील तेही करू. आता तुमचं नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली या गावाचा, या विभागाचा कायापलट म्हणजे विकास कामाने करायचा आहे. आपल्याला माहीतच असेल की आपलं या सर्व्हिस रोडचा विषय आहे, जेणेकरून ते सर्व्हिस रोड पण आपण जी काम सुरू झालेलं आहे पण लवकरात लवकर तो काम पूर्ण करून मार्गी लावावे. तसेच मी आज तुमच्या शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश करीत आहे. हे प्रवेश करीत असताना आपण मला सामावून घ्यावं. जर कुठली चुकून अंदाजे जाने अनजाने में अगर मेरे से कोई गलती हुई तो मुझे बताओ, मैं उस बारे में वापस वैसी कौन सी गलती करना नहीं चाहूँगा, इतना कहता हूँ. आणि मी माझ्या साहिलनगरमधून आलेले सर्व माझे यंग ग्रुप असेल, त्याच्यामध्ये आमचे शुएब बगे, मुदशीर कल्पे, अरबाज, आसिफ, दानिश, ताई, सर्व सर्व मंडळी, यंग मुलं असतील, आमच्या महिला मुस्लिम भगिनी असतील सर्व, तसेच पालेकोंडवरून आलेले माझे सहकारी मंगेश भोसले असेल, ग्रामपंचायत सदस्य, मी सर्वांना धन्यवाद देतो की आपण माझ्या साकेला हाकेला साथ दिली आणि माझ्याबरोबर एक विकासाचा पर्व सुरू करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध झालोय. आणि याच्या पुढेही विकासासाठी आणि तुमच्या जे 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 कामं असतील त्याचं 100% आपण शेटकडनं, विकास शेटकडनं पाठपुरावा करून कुठल्याही गोष्टीची कमतरता न होणार याची मी खात्री देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.